ए थांब, कुठे चाललायस तू?
चित्रकार आहे मी. मी राणी सरकारांचे चित्र काढलंय, ते त्यांना भेट द्यायला इथे आलोय.
राणे सरकार झोपलेले आहेत.
अजून कॉल टाइम कितीचा होता?
ए अरे कॉल टाइम तुला आणि मला असतो, राणी सरकारांना नाही. जेव्हा पाहिजे तेव्हा येतात, पाहिजे तेव्हा जातात त्या. तू एक काम कर, चित्र इथे ठेव, ठेव इथे. राणी सरकार उठल्या की तुला कळेलच.
कसं?
पलंगावरून उतरला की हादरेल सगळं, तेव्हाच कळेल. जा जा, ह्याच्या पुढे पंच नाही, जीव जातोय मेला. चाल.
कोण आहे रे तिकडे? कुठे तो कोंबडा ज्याच्या कोकल्यामुळे आमची झोप मोड झाली? त्याला त्वरित माझ्या समोर कापा आणि जेवणात वाढा.
अरे बापरे, रोज एक कोंबड्याला मारावं लागतं इकडे.
राणी सरकार आल्यावर काय करायचं असतं शिपाई?
बादब बामुलायजा होशियार, सल्तने हिंदपूर, सुंदरपूरचं सांडपाणी,
काय गे? काय
सुंदरपूरची महाराणी मल्लिका है विशाखा है सुभेदार, महेश पत्नी, सम्राज्ञी है अंबरनाथ ईस्ट, शाखा है मुलुंड ईस्ट, मीरा रोडचं भाडं फुकट चाललंय वेस्ट, सम्राज्ञी है विशाखा है सुभेदार पधार रही है.
हे काय?
जरा Comedy केली.
थोबाड फोडेन. करशील पुन्हा Comedy करशील? नीट ललकारी दे, मुजरा कर.
सम्राज्ञी विशाखा है सुभेदार पधार रही है.
अरे हे कोणाचं चित्र आहे?
एक चित्र आहे,
नॉर्मल बोल रे, नॉर्मल बोल.
हे एक चित्र आहे राणी सरकार.
अरे हे तर माझं चित्र आहे.
हो राणी सरकार,
हे माझं चित्र आहे, अगदी हुबेहूब माझ्यासारखं.
हो राणी सरकार, हो राणी सरकार.
कुणी काढलं हे चित्र?
हे
त्वरित त्या चित्रकाराला माझ्या समोर बोलवा. मी त्याला 5000 मुद्रा देते आणि माझ्या गळ्यातला कंठा.
राणी सरकार, तो चित्रकार तुमच्या समोरच उभा आहे.
काय सांगता, तुम्ही काढलं हे चित्र?
मीच काढलं आहे चित्र ते.
हे चित्र तुम्ही काढलं?
हो राणी सरकार.
हे चित्र स्वतः तुम्ही काढलं?
हो राणी सरकार.
ज्याच्या स्वतःचा कॅनव्हास इतका फाटका आहे त्या माणसाने हे चित्र काढलं? चित्र तुम्ही काढलं?
हो राणी सरकार, हे चित्र मीच काढलेलं आहे. त्यामुळे ज्या काही मोहरा द्यायच्या असतील त्या मला द्या राणी सरकार.
हे खरंच तुम्ही चित्र काढलं आहे?
हो राणी सरकार.
कमाल कमाल कमाल, मी खुश झाले तुमच्यावर, बेहद खुश. ह्या घ्या.
राणी सरकार, तुम्ही तो कंठा सुद्धा देणार होतात, शूट सुद्धा झाले पाहिजे, तर रिवाइंड करून बघा.
गरज नाही आम्हाला त्याची, गरज नाही. आम्ही जे बोलतो ते आम्ही करून दाखवतो आणि जे आम्ही बोलत नाही ते करून दाखवायला आम्ही इतके मूर्ख नाही.
वा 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 राणी सरकार.
हे घ्या कंठा. आज मला एक वर्दीतला दर्दी माणूस दिसला. आ हा हा, वा वा, धन्य झाले मी. मला कमाल वाटते तुमची. म्हणजे एक कलाकार असून सुद्धा तुम्ही एका सामान्य शिपायाची नोकरी करता आहात.
राणी सरकार, लहानपणापासून चित्रकला माझ्या रोमा रोमा चराचरात होती.
वा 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 वा.
परवा आठवते, मी 4 वाजताच हे ऑफिस सोडून गेलो होतो राणी सरकार, ह्याच कामासाठी.
हो,
राणी सरकार, आणि तुमचा विश्वास बसणार नाही, पण हे चित्र मी अवघ्या अर्ध्या तासात काढलेलं आहे.
केवळ अवघ्या अर्ध्या तासात तुम्ही हे चित्र काढलं?
हो राणी सरकार.
कमाल आहात तुम्ही, जादूगार आहात. तुमच्या बोटामध्ये खरंच जादू आहे. वा वा, काय काय, कमाल आहात तुम्ही.
चूम लो फिर.
एक काम करूया, हे चित्र आहे ना मी माझ्या दिवाणखान्यात लावेन आणि तुम्ही माझं दुसरं चित्र काढा, ते मी शयन कक्षात लावेन.
हा चालेल चालेल चालेल, लावा तुम्ही, जे तुम्हाला पाहिजे तेच मी चित्र काढेन.
हा हा हा, मग चला चला चला, आत्ताच्या आत्ता चित्र काढा.
आत्ता नाही, आत्ता ह्या क्षणाला, आत्ता
आत्ता मधले कसं व्हेरिएशन देत आहे, चित्रामध्ये व्हेरिएशन द्या हो.
हो आता
असंच दुसरं एक सुरेख चित्र काढून दाखवा मला. चला मी तयार आहे, मी अशी इथे बसते, तुम्ही छान चित्र काढा माझं. चला आत्ताच्या आत्ता काढा.
आत्ता जमणार आहे. ऍक्च्युली काहीच नाहीये चित्र, त्यामुळे आज काढणार नाही. माझ्या घरी पेपर्स वगैरे आहेत, मी घरी काढतो.
कोण आहे रे तिकडे? या चित्रकलेचं सामान घेऊन या. चला काढा चित्र आमचे.
राणी सरकार, आत्ता जमेल असं वाटत नाहीये राणी सरकार, कारण मी आता ड्युटीवर आहे. मी शिपाई असल्यामुळे मी आता ड्युटीवर आहे.
मग सोडा ती ड्युटी.
ड्युटी सोडा, मग हे सोनी दरबाराच्या TRPचं काय होणार?
ए ए ए शाण्या, ए वेड्या, त्याची काळजी तू करू नकोस, आम्ही सगळे आहोत. हा? <laughs> चला ड्युटी सोडा म्हणजे मला असं म्हणायचंय की तुला आजपासून मी राजचित्रकार म्हणून दरबारात नियुक्त केलंय. चला कामाला लागा, चला माझं चित्र काढा.
असे चित्र काढणे माझ्या डाव्या हाताचा खेळ आहे, पण राणी सरकार ते थोडंसं आतून येत नाही आहे.
काढा.
कला ही आतून अशी बाहेर पडली की ती सादर करण्यात अर्थ आहे, नाहीतर काय अर्थ आहे मला सांगा.
अच्छा, मग दर आठवड्याला या मंचावर जो कलेचा बाजार मांडता ती कला तुमच्या आतून येते म्हणून मांडता?
हो नाही, त्याची वेगळी कारणं आहेत. हाऊसिंग लोन, कारचं EMI मध्ये जी मी मशागत केली होती त्याचं कर्ज,
अरे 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 अरे, लाचार नट रे, लाचार नट. स्वतःचा परफॉर्मन्स झाला की सोफ्यावर बसायचं, समोर पंच फुटो वा न फुटो ऊर फुटोस तोवर हसायचं. शेजारच्या बाईच्या मागची उशीच काढ, तिचे केसच खेच, तिला चिमटाच काढ, स्किट चालू असताना मध्ये वेफर्सच खा. या असल्या टिवल्या बावल्या करायच्या. या कला नक्की कुठून प्रसवतात आणि का?
मुलाच्या शिक्षणाचा खर्च, बायकोच्या सौंदर्य प्रसाधनांचा.
ए घाबरे घाब घाण्या. ते समोर बसलेत ना, ते प्रमोशनला आलेत रे इकडे. ते म्हणते आयला का इथे आलो, ते दुसऱ्यांदा. हा असा मनात त्यांचा विचार येण्याआधी स्किट संपव.
हो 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 राणी सरकार, हो हो राणी सरकार, आता सुरू करतोच आहे, पण त्याआधी मला थोडा व्यायाम करावा लागेल, वॉर्मअप करावं लागेल.
हा बर.
हा, डोळे मिटा, मला लाज वाटते.
हे हे कशाला? ए,
नाही नाही, इथून येत असं.
ये इकडे, ये इकडे.
आता मी चित्रकला माझी सादर करतो तुमच्या समोर.
हे काय स्वतःलाच मिशा का काढल्या?
केसांची वाढ होत नाही म्हणून म्हटलं मिशाकडून बघू.
दळभद्री लक्षण. कॅनव्हासवर चित्र काढा आमचे.
आज मस्त जमलं चित्र, धमाल आली आज. आज कल्ला, आज तुकडा काढलाय चित्र मी. हो हो, लवली.
हे काय काढले?
हा, देखाव्यात तुम्ही उभ्या आहात,
यात मी कुठे?
या लांबून आहे जरा.
ही मी आहे.
सॉरी, तुमची साईज जरा. हा असा मुकुट डोक्यावर, राणी आहे ना म्हणून मुकुट.
असा उभा आडवा चिरेन ना आता. काढा ते चित्र बाजूला.
नाही आवडलं
हे आवडण्यासारखं आहे?
बघा नंतर मग जो
कान फाड फोडेन. काढा ते चित्र. माझा चेहरा काढा, कळलं? माझा चेहरा.
तुम्ही लांब बसा.
गुरुजींनी सांगितलं 10, विद्यार्थ्यांनी लिहिले 8, मुलींनी लिहिले 6. राणी सरकारांचं चित्र पहा.
लाज नाही वाटत का रे? लाज नाही वाटत तुला?
नाही वाटत. मी विहारान आता होऊन जाऊ दे याच्यात काम केलंय, लाज नाही वाटत मला. काय उपेंद्र, मला नाही वाटत.
असं थोबाड फोडेन ना आता. ते सगळं काढा आणि माझं चित्र काढा. निमूटपणे काय चाललंय तुमचं? चित्रकार आहात ना तुम्ही?
हो राणी सरकार, माझा एक प्रॉब्लेम आहे, मगातपासून सांगण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. मला असं नाही काढता येत चित्र, मला पार्श्व संगीत लागतं. मी घरी असताना सीडी लावतो, मंद संगीतावर माझं चित्र काढतो, त्याच्या लयीवर त्याच्या तालावर मी माझं चित्र काढतो. असं नाही जमत मला.
अच्छा असं आहे तर ठीक आहे, ठीक आहे, आमच्याकडे तीही व्यवस्था आहे.
हो, पण तेवढा वेळ नाही आता, दरबार आहे हा इथे कुठे.
आहे आहे आहे. उस्ताद आमिर खान वाजवा.
हा हा इच्छा का नाही रे, नाही रे, नीट एकदा वाजून दाखव. नाही रे, नाही, मजा नाही रे याच्यात. नाही रे, जातो मी, मला ना कंटाळा आलाय सांगतो.
ओ ओ ओ,
अरे बा, हा हळूहळू कर, ए, हळू कर, ए हळू कर रे.
तू नक्की चित्रकार आहेस?
बुरा ना मानो होली है.
थोबाड फोडेन. कोण आहेस तू? कोण आहेस तू? हे बघितलं हातात काय?
नाही, मला माफ करा, मी चित्रकार नाहीये, मी चित्रकार नाहीये.
कोण आहेस तू?
बने नावाचा चित्रकार बाहेर आहे, मी नाही. मी त्याला बोलू शकतो आता तुमच्या समोर.
ताबडतोब बोलाव. ते कशाला खायला हवंय?
द्राक्ष बने, बने, त्यांनी विचारलं हे चित्र कोणी काढलं, तर मी काढलं म्हणायचं. त्याच्या मागचा मेंदू कोण आहे? मी आहे. कोण? समीरेंद्र. कळलं? 15 दिन तुला मोहरा, कळलं तुला? हा, माझ्यामुळे सगळं झालं. हा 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 पण
हे चित्र तुम्ही काढले?
हो, पण या चित्रामागचा मेंदू समीरेंद्र यांचा होता. आज मी जो काय आहे तो यांच्यामुळे.
वा, मला माहिती नव्हतं एवढे मातब्बर कलावंत आमच्या इथे आहेत. खुश झाले मी. यापुढे तुमच्या हातून हे असं चित्र निघताच कामा नये आणि यासाठी मी तुमचे हात आणि या माणसाचा मेंदू छाटणार आहे.
अरे, नाही, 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 पाय पडतो तुमच्या.
खोटं बोलतोस तू.
अरे नाही, ऐक, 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 माझा.
एक मिनिट, एक.